वातावरण बघा कसं इकडचं. इथं माझा एक जो व्हिडिओ आहे ना तो व्हायरल झाला आहे. ही अशी उलट्या टिकल्या गेल्या का उलट्या, मग माझ्या मिस्टरांचा फोटो आहे हा इथे याच्या पाठीमागं, या टिकल्या उलट्या केल्यावर. तर तो व्हिडिओला माझ्या दोन लाख लोकांनी बघितला आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. लाडूच्या पप्पांशी सकाळी फोनवर बोलणं आलं माझं, त्यांना माझं मी त्यांना काय काहीच नाही बोलायचं म्हटलं. असं का तुम्हाला ह्या विषयावर नाही नाही म्हणतो, मला ह्या विषयावर मला बोलायचंच नाही आहे. कुठून घेतलं हे, कुठून घेतलं,
ये देखा, ये क्या करने वाला है?
तुला कोणी दिलं हे?
डांस करने डांस करने वाला है.
हा ये डान्स करने के लिए. हिने माझ्या पिना घेतल्या आणि टाकल्या. तर या या प्लास्टिकला बांधायच्या पिना आहे. का ग लाडू अशी करती? हा त्याच्यात निघतील का त्याच्यामधून? बाटलीच कापावं लागेल आता मला त्याची. इकडे लाडूने माझ्यासाठी जेवण बनवलंय. वाव, खूप टेस्टी बेटा. हा चम्मच पण, हा अगं बाई निंबू पण निचोडून देते. काय बिर्याणी आहे का बाळा? बा अच्छा निंबू पण निचोडती बरं का. चला किती मस्त बिर्याणी बनवली, वो भी बनाना के साथ.
खा लो.
हा खाते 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 बाळा. मी हे पडदे चेंज करते, खूप दिवस झाले ते जुने होते ना. मग जेव्हा लाडू मला होणार होती ना तेव्हा मी हे पडदे नवीन घेतले होते बघा. आणि पडदे झाले आहे माझे पडदे लावून, बेडशीट पण चेंज झाली आहे. आणि इकडे बघा पडदे लावून झाले आहे. आणि खरं कमेंट करून सांगा ही चॉईस माझी चांगली नाही आहे, कारण की खूप डार्क आहे ना. <laughs> पण चला आता ते धुवायचे होते खूप दिवसाचे राहिलेले. आणि इकडे बघा हे पण, आणि हे कपाट तर नवीनच आहे, तुम्ही त्या दिवशी बघितलं आहे. तर हे बघा आता हे उद्या सकाळी धुवून टाकन. तर चला आता रात्रीचं करते मी हे काम सगळं. <laughs>
तो ये अंदर ही है,
क्या बेटा? अच्छा ये क्या हुआ
करना है.
क्या मी बदलले ना, तिला वेगळे वेगळे वाटते. काय बाळा?
ये क्या?
ये मैंने चेंज कर दिया, ये भी चेंज किया मैंने.
ये ये क्या?
कैसे लग रहा है बेटा?
अच्छा अच्छा लगा.
आ आपको अच्छा लगा? आपको काढता नाही ना, थोडंसं असं हळूच काढ, कारण की धूळ आहे ना सगळी गादीवर पडल. टाक खाली इकडं.
या हॉलचे पण चेंज झाले आहे. हा आमचा पहिला हॉल आहे. लाडूचं घर इकडे ठेवून आणून ठेवलं आहे मी बघा. <laughs> आता पडदे आणि लाडूचं घर मॅचिंग झाले. <laughs> तर चला आता तुम्हाला दाखवते. हे बघा एवढे कपडे धुवायचे आहेत बघा. दिवाळीची नाही रे, साहिल म्हणतो दिवाळीची तयारी करते का, म्हटलं नाही नाही. तर एवढे पडदे आहे ना, आता हे पडदे ना मशीनमध्ये नाही टाकणार, कारण की मशीनमध्ये जर टाकले तर हे हे तुटतात सगळ्या रिंगा. तर आता हे सगळे एक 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 पाण्यामध्ये सकाळी भिजवणार निरमाच्या पाण्यामध्ये आणि मग हाताने धुणार सगळे पडदे. ही जी उशी आहे हे मी माझ्या मिस्टरांना बर्थडे गिफ्ट केली होती. याच्यावर असं लिहिलं आहे happy birthday my dear husband, ठीक आहे. आणि ही अशी उलटं टिकल्या गेल्या का उलट्या, मग माझ्या मिस्टरांचा फोटो आहे हा इथे याच्या पाठीमागं. या टिकल्या उलट्या केल्यावर गोल्डनमध्ये फोटो आहे मिस्टरांचा. पण आता मी तो काही ओपन नाही करणार, कारण की तुम्हाला दिसून जाईल ना मग. <laughs> आणि आता सध्या मी दाखवणार नाही आहे, थोडं समजून घ्या, येईल वेळ तेव्हा दाखवेल नक्कीच. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे वाजले आहे दहा आणि मी आले आहे वरती टेरेसवर. हे बघा वातावरण बघा कसं इकडचं, इतकं असं आभाळ आलेलं आहे ना, तरी पण एवढी गरमी होती, फार गरमी होती आहे. आणि बाल्कनी माझी फार छोटी आहे आणि कपडे खूप होते आजचे माझे. हे बघा सगळे कपडे, हे सगळे कपडे ब्लॉग आपण बाहेरून चालू करूया. <laughs> हे बघा ए सी चालू आहे बघा. हा आमचा नाही आहे, हा दुसऱ्याचा आहे. याच्या याच्या खाली जे राहायला आहेत ना इलेवन फ्लोअरवर, त्यांचा ए सी चालू आहे बघा. याचा अर्थ किती गरमी होत असेल विचार करा. आणि वातावरण बघा ढगाळ ढगाळ आहे, पण गरमी त्याच्यामध्ये अशी भयानक आहे.
এর উপরে আরো ছাদ আছে।
चलो नहीं ऊपर नहीं छत अभी यही खत्म हो गया.
ছাদ, এই তো ছাদ।
हाँ दीदी आराम से आना, आराम से, आराम आराम से आओ तुम, पकड़ के चलो, आराम से आओ. चला मग चला. आज सगळे पडदे वगैरे धुतलेत ना, मग पडदे खाली वाळत टाकले आणि बाकीचे कपडे सगळे वरती आलो. वरती यायला फार त्रास होता, आम्ही येत नाही वरती जास्त करून, खालीच ॲडजस्ट करतो. एवढं वरती बाल्टी घेऊन यायची, त्याच्यामुळे पहिले यायची मी. आणि थंडीमध्ये येत असते, थंडीमध्ये तर अजिबात ऊन येत नाही, असं होते प्रॉब्लेम. म्हणजे ना उन्हाळ्यात सुख आहे ना थंडीमध्ये सुख आहे. आइए चला मग आंघोळ करायची, आवरायचे, आज खूप कामं आहे मला. आणि काल परवापासून मी दोन दिवस झाले व्हिडिओ पण नाही टाकलेला, त्याचं कारण पण लई मोठं आहे. मी ना मला बरं नाही, मग मी पुढं बोलते तुमच्यासोबत. चला, आत्ताच मला हे एक पार्सल रिसीव्ह झाले आहे आणि खूप दिवस झाले मी हीच बेडशीट वापरते ना, म्हटलं थोडंसं चेंज करूया. आणि मी व्हाईट कलरचीच मागवलेली आहे. हे बघा, मला व्हाईटच आवडती बेडशीट. तर चला मग ओपन करून दाखवते तुम्हाला कशी आहे. आणि मी ही मागवली आहे मिशोवरून. हां, इलॅस्टिक आहे साईडला पूर्ण, ह्याच्यासारखीच आहे सेम. तर चला मी ओपन करते. तर हे बघा, ओपन केली आहे, पण ना हे व्हाईट कलर नाही एकदम फ्रेश. तो कसा व्हाईट आहे माझा तसा नाही वाटत आहे मला. हे बघा ना. चल बेटा आंघोळ करून घेऊ, चल चल तुझे केस वॉश करते.
इसको छूनी मम्मा, मम्मा मैं इसको छूनी, मम्मा मम्मा मैं इसको छूनी।
दोन दिवस झाले केस वॉश नव्हते केले. चल बाळा, नंतर खेळ, नंतर ते नाही घेऊन जायचे बाथरूममध्ये. चल चला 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 चल बेटा ये. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
आता.
आंघोळ झाली ना तिची का तिला लगेच असं झोप येते. लहान मुलांना कसं आंघोळ झाली का फ्रेश वाटतं, झोप येते, म्हणून ती लगेच येऊन झोपायला लागली. बाळा जेवण करायचंय, नाश्ता करायचंय, उठ. आणि रात्रीचं काय ना, ही झोपत नाही लवकर, खेळकर आहे मुलगी नाही, त्याच्यामुळे मग सकाळी असं उशीर होत असतो आम्हाला. आणि लाडूला मी इकडे जेवण घालतीये. जेवण घ्या. नाटकं करते का? करती नाटक करती, नाटक करती, नाटक. चुप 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 चुप. तू येडी ऐ. तर आत्ताच लाडूचं जेवण वगैरे झालं आहे, सगळं आवरलं आहे आणि आता थोडंसं रिलॅक्स निवांत बसली आहे. म्हटलं थोडंसं व्हिडिओ बनवूया. आणि एक दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ पण नाही अपलोड केलेला, एकही व्हिडिओ मी टाकलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं झालं ना, मला ना थोडंसं मायग्रेनचा पण त्रास व्हायला लागला आणि मला थोडंसं किडनीच्या इथे साईडला पण फार दुखते दोन तीन दिवसापासून. म्हणजे असं वाटतं तिथे सूज वगैरे आले का काय असं होतं आहे मला. तर आता बघूया. आणि दुसरी गोष्ट, आपला विराज पण आजारी आहे. रात्री त्याला भाऊ हॉस्पिटलला परत घेऊन गेला होता. डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे दिलं आणि मग इकडनं मी पैसे पण ऑनलाईन वगैरे टाकले सगळे डॉक्टरला, हॉस्पिटलला, मेडिकलला. तर आजही तो शाळेत गेलेला नाही आहे, त्याला बरंच वाटत नाही आहे, कारण की त्याला विकनेसमुळं तो आजारी आहे विराज.
तर मग आता इतक्याच त्यालाही फोन केला होता की तुला कसं आहे, बरं वाटतं आहे का? तर तो म्हटला हां मम्मी आता मी झोपलो आहे, बरं वाटतंय. त्याला बोलले तुला जर बरं नसेल तर तू सलाईन लाव, टेन्शन घेऊ नको, मी पैसे देते.
मिला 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 मिला.
तू असं त्याला वाटतं ना की मम्मी एवढे पैसे कुठून देणार वगैरे, तो लई विचार करतो विराज माझा. त्याला म्हटलं तू काही टेन्शन घेऊ नको, तू ॲडमिट हो, मी पैसे देते.
पापड खाते.
तर म्हटला ठीक आहे मम्मी. तर बघूया. तर तो म्हटला मम्मी ठीक आहे, आजच्या दिवस डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आहे, तर बघतो, खातो म्हणे गोळ्या, जर फरक पडला तर ठीक आहे, नाहीतर मग मी ॲडमिट होतो. तर म्हटलं ठीक आहे. आणि आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला सगळे मला सगळ्यांनी मला कमेंट केला की ताई तुम्ही व्हिडिओ डिलीट करा, तो व्हिडिओ डिलीट करा, कारण की मी परवा व्हिडिओ टाकला होता ना, तर सगळ्यांचे असे कमेंट आले आहे की ताई तुम्ही बिग बॉसबद्दल बोलला आहात तर तो व्हिडिओ डिलीट करा. तर तुम्हालाही टेन्शन आलं असणार आहे, तसं मला पण दोन दिवस टेन्शन आलं होतं, मग मी काय करू काय नको करू. तर मग मी एक यूट्यूबचे रूल्स असतात, तर त्यांना मेल वगैरे करून मग त्या मेलद्वारे मग त्यांच्याशी बोलणं वगैरे करून मग ते यूट्यूबचे एक रूल्स असतात, ते रूल्स बुक मी वाचलं. तर त्या रूल्स बुक बुकमध्ये असं होतं की मी ते माझ्या तोंडाने बोलले आहे ना, मी कुणाची क्लिप कॉपी नाही केलेली किंवा मी बिग बॉसची क्लिप घेतली नाही आणि माझ्या याच्यावर टाकली नाही. मी रिअल माझ्या तोंडाने बोलले आहे आणि ते बोलण्याचा मला अधिकार आहे, असं आहे. मी बोलू शकते, मी कुणाबद्दलही काहीही बोलू शकते, असं काही नाही आहे. तर ते मला असं रूल बुक्समध्ये मला असं दिसून आलं. आणि मग मी एक दोन जणांना कॉन्टॅक्ट पण केले, एक ताई आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केले मी, त्या ताई पण बोलल्या मला की असं काही नसतं, ते त्यांची जर तू क्लिप यूज केली असेल तर तू तो व्हिडिओ डिलीट कर. मी म्हणते नाही, मी तर माझ्या तोंडाने बोलले आहे, मी थोडी तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये निक्की विक्की कोणीच दाखवलं नाही मी तुम्हाला. तर तो एक टेन्शन माझं कमी झालं, मला काही प्रॉब्लेम नाही आला. आणि एक म्हणजे दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची पण आहे, तुम्ही थंबनेल बघितला असेल आणि त्याच त्यावर असं झालं आहे ना की मी लाडूच्या पप्पांशी सकाळी फोनवर बोलणं आलं माझं. त्यांना माझं मी त्यांना काय बोलले की इकडे ना फार त्रास होते म्हटलं, फार गरमी आहे म्हटलं, मी परेशान झाली म्हटलं, माझं ना डोकं दुखतं आहे, मला कमरेचं इथे जास्त प्रॉब्लेम झाला आहे, मला फ्रेश हवा नाही काय नाही, मला त्रास होतो आहे. मी त्यांना बोलले तर ते मला बोलतात, ते बाळा वाजू नको दोन मिनटं. तर ते मला बोलले की मला या विषयावर काहीच नाही बोलायचं. म्हटलं असं का, तुम्हाला ह्या विषयावर नाही? नाही म्हणतो, मला ह्या विषयावर मला बोलायचंच नाही आहे, मी येतो, मला त्यांना पाहिजे पोरगी, स्पष्ट म्हणजे बोलायचं ठरलं तर. मावशी पण होत्या इथे. मग मी रडले एक दोन एक दोन तास मी रडलीच आहे. <laughs> वेळ येती वेळ येते. आता कसं आहे ना, मी काही करू शकत नाही ना म्हणून. मग आणि जरी जायचं म्हटलं तर म्हणे हिला हिला आणून दे, ते हिला ठेव, माझं मी बघल, पोरीला घेऊन जायचं नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. ते पोरीमध्ये फार जीव आहे त्याचा, मी तुम्हाला बोलले ना, ते पोरगी पाहिजे. मग पोरीलाही सोडू शकत नाही, जाऊ शकत नाही आणि त्रासही काढू शकत नाही. मग करू तर काय करू मी? इथे दुसरा काही प्रॉब्लेम नाही, वेदरचा प्रॉब्लेम आहे. वेदर म्हणजे इथलचं वातावरणाचा, ते मला सूट होत नाही आहे. आज बरेच वर्ष झाले म्हणजे मला तो त्रास आहे. आणि हा त्रास कसं आहे ना, आता हे यूट्यूब आहे म्हणून मी इथे बोलती आहे, पण याच्या आधी मी फक्त माझ्या घरच्यांना, मी काल पण आईला पण बोलले माझ्या की आईला असं असं नाही का त्रास होतोय म्हटलं असं तसं. तर आई म्हणते बाई कशी राहणार तू, कुठं राहणार, पैसे पाहिजे आपल्या, तेवढं तुझ्या हिंमत आहे का राहायची एकटीने, मग असं नाही असं नाही करते. तर म्हटलं मी काय करणार ना म्हटलं आई, आईला बोलले तर आहे मी इथून जर गेले तर तो मला बघणार नाही असं स्पष्ट आहे, आणि लाडूला पण घेऊन टाकल, म्हणून मी सगळीकडनं अशी अडकून गेलेली आहे. मी इकडं तिकडं तिकडं मध्ये अडकली आहे. आणि मुलांनी पण माझ ना माझ्या त्याही मुलांचं भविष्य यांच्यावर डिपेंड आहे, माझ्या मिस्टरांवर. माझं भविष्य, माझं फ्युचर सगळं यांच्यावर आहे, माझ्या विराजचं सगळं यांच्यावर आहे. आणि म्हणजे मी मुलांचं करता करता अक्षरशः असं होऊन जाईल की कधीतरी माझाच जीव निघून जाईल, असं होऊन जाईल कधीतरी. कारण की दोन तीन दिवसापासून काय झालं आहे मला ना, एका एका साईडला आहे ना असं म्हणजे आपल्या जिथे किडनीचा असतो ना भाग त्याचा, तिथे ना असं वाटतं की सूज आली आहे का, असं कळ लागल्यावानी होतं. आणि हे डोकं आहे ना फार असं बघून देत नाही वरती, इतका त्रास होतो आहे मला. म्हणजे हा त्रास का होतो आहे ना, जसं काही म्हणजे आप बाहेर खूप गरमी आहे, ठीक आहे, आपण आपण जर आहे ना जास्त याच्यामध्ये राहिलो ना थंड याच्यामध्ये, आणि थंडीमधून डायरेक्ट आपण गरमीत बाहेर गेलो ना की तो काय होतो आपल्याला सर्दी गरम होतं आणि ते आपल्या शरीराला मारलं जातं आणि ते माझ्या डोक्याला मारलं जातं आहे कंटिन्युअसली. कारण की कसं आहे ना, मला किचनमध्ये जावंच लागतं. मी ते मावशींच्या हातचं मला नाही जमत, मी नाही खात, तर मी स्वतः स्वयंपाक करते, ते करतात बाकी सगळं काम ते करतात, तेवढं तरी नशीब ते करतात, नाही तर माझा तर जीव गेला असता मला जर करायची वेळ आली असती तर. तर आणि मावशी आहे म्हणून तरी बरं आहे, मला आधार आहे. आणि बा सगळं स्वयंपाक करून अशी जसं काही किचनमध्ये ना जसं काही आग निघते एवढी गरम, जसं काही इतकं ग म्हणजे की काय झालं बाकीचे लोकं राहत नाही का? बरोबर आहे, बाकीचे लोकं राहतात. याची पप्पा, लाडूचे पप्पाही मला म्हणतात तुलाच प्रॉब्लेम, बाकीचे लोकं राहत नाही का? मला ना मी त्यांना म्हटलं मला तुम्ही बाकीच्या लोकांशी कम्पेअर अजिबात करू नका म्हटलं मला. मी बाकीच्या लोकांचं त्यांचा जन्म इथे झालेला आहे, त्यांना हेच वातावरण माहिती आहे, मावशींना हेच वातावरण माहिती आहे, मावशींचा जन्म तिथे झालेला आहे, माझा जन्म इथे नाही झालेला.
माझ्या बॉडीला ते नाही सहन होत. कितीतरी आता एका ताईंनी मला कमेंट केली आहे, ताई तुमच्यासारखंच मला प्रॉब्लेम झाला होता, मी दुबईला होते आणि दुबईवरनं मी निघून आले. एका ताईंनी मला कमेंट केली आहे. आणि आणखीन एवढ्या चार पाच महिन्यामध्ये मी घेणार आहे. आणि भले छोटं दोन रूम का होईना पुण्यात किंवा कुठेही, जशी माझी ऐपत आहे तर त्याप्रमाणे मी घेईल. कारण की ना हे बघा, माणसाचं शरीर माणसाची प्रॉपर्टी आहे. मलाच जर काही झालं तर काय होईल ह्या तीन मुलांचं, हा विचार मी करते. मी यांचं यांचं भविष्य बघता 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 मी इथं राहते, क त्रास घेते. साहिलला माहिती आहे, साहिल साहिल काल पण बोलला, मम्मी किती गरम होतं गं मम्मी, कसं गं मम्मी राहायचं. साहिलला पण त्रास होतो ना फार, त्याच्यामुळं त्याचं इन्फेक्शन पण बरं व्हायना. आणि मलाही दोन तीन दिवस म्हणजे मी इतके प्रयत्न करते ना की घर थंड राहावं म्हणून. इकडं काचा हे बघ, या ज्या खिडकी आहे ना, हे बघा, ही जी पडदा आहे ना, याच्या पाठीमागं सुद्धा मी कापड लावलं आहे. मी खोटं बोलत नाही, तुम्हाला दाखवते थांबा. ते माणसानं असं कोणी करत नाही, मी करते, कारण की मला तो त्रास. हे बघा, याच्या पाठीमागं पण बघा की काचेतून गरमी यावं नाही म्हणून. असं इतका त्रास होतो मला, इतका त्रास होतो. मी किती किती काय काय करणार. पण आता जाऊ दे, समोरचा व्यक्ती जर समजूनच घेऊन राहिला कुठल्या गोष्टी, समोरचा व्यक्ती त्याच्या जिद्दीवर बसलेला आहे. बघू काय करतो काय नाही. त्याचं कसं ऐकणं पण गरजेचं आहे. कसंही समोरच्यांनी आपल्याला भरस आपल्याला आधार दिलेला आहे, तर म्हणून मी काही गोष्टी सहन करते. त्यांनी माझा साहिल जेव्हा आतमध्ये होता तेव्हा सगळ्या गोष्टी, सगळा खर्च वगैरे त्यांनीच केला. आज त्यांनी खर्च नसता केला असता तर कोणी केला असता, कसं केलं असतं, साहिलला कसं बाहेर काढलं असतं, वकिलाला किती मिनटा मिनटासारखे मला पैसे द्यावे लागायचे, वकिलाला किती पैसे गेले असेल माझे, पस्तीस चाळीस हजार रुपये वकिलाला लागले असेल, माहिती आहे का. पहिल्या वकिलाने मला फसवलं, मग दुसरा वकील लावला, पहिल्या वकिलाला दहा हजार दिले, तिथं माझे पैसे गेले. मग दुसऱ्या वकिलाला, पण तो दुसरा वकील चांगला होता बिचारा, त्यांनी माझ्या मुलाला मला हेल्प केली, तो चांगला होता वकील. तर आता केस चालू आहे, आता तर परत किती खर्च येईल केसला, आता प्रत्येक वेळेस मला तारखेला जायचं, मग किती वकील कधी किती पैसे मागन. मला असं हे नाही ना, मला इन्कम फोर्स नाही ना कुठला, मी कसं करणार. त्याच्यामुळे माणूस कसं असं बांधून एखादा कैचीमध्ये सापडतो, कैचीमध्ये कैचीमध्ये जिंदगी कैचीत चाललेली माझी अशी. ठीक आहे, प्रयत्न कर, प्रयत्न गणपती बाप्पाला नवस की ह्या संकटातून मी आज सकाळी खूप रडले. देवा गणपतीला एवढंच बोलले, गणपती बाप्पा संकटांमधनं बाहेर काढा. आणि ना माझा एक जो व्हिडिओ आहे ना तो व्हायरल झाला आहे.
साहिल जेलला जाणार असा तो व्हिडिओचा थंबनेल होता. तर तो व्हिडिओला माझ्या दोन लाख लोकांनी बघितला आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आणि त्या व्हिडिओला बरेचसे निगेटिव्ह पण कमेंट आलेले आहे की साहिलवरून निगेटिव्ह कमेंट आलेली आहे. तर ना मला आहे ना त्या लोकांना सांगायचं आहे जे निगेटिव्ह कमेंट करताय माझ्या मुलाविषयी की माझ्या मुलाला ते त्यांनी काही केलं असेल, मग तो त्याच्यामुळे जेलमध्ये गेला असेल, असं तसं बरेचसे निगेटिव्ह कमेंट येतात ते. तर तो माझा मुलगा आहे ना असा नाही आहे. माझा मुलगा कसा आहे ना ते तुम्ही सगळ्यांनी, माझे जे सबस्क्रायबर आहेत ना, जे माझ्यावर प्रेम करतात ना, त्यांना माहिती आहे माझा मुलगा कसा आहे. आणि माझा मुलगा आज घराच्या बाहेर नाही आहे. माझा मुलगा तो जर तसा असला असला त्याला पन्नास मित्र लागले असते. आहे का तो? कुठंच नाही. जे आईने आईने काम सांगितलेलं, मा मी जे पण काम सांगितलं माझा मुलगा करतो. माझा मुलगा घराच्या बाहेर नाही, भले तो गेम खेळतो पण आहे घरामध्ये. त्याला मी आता काही ना काही क्लास वगैरे मी त्याचं बघ बघत आहे. तर असं निगेटिव्ह कमेंट तुम्ही करताय आता त्या व्हिडिओला, तो व्हिडिओ मी टाकून किती दिवस झालते की तुम्ही तो व्हिडिओ बघा जाऊन, साहिल जेलला परत जाणार असं त्याचा तो टायटल होता त्या व्हिडिओचा. तोच व्हिडिओ मी नेमकी माझा व्हायरल गेला आहे आणि व्हायरल गेल्यामुळं काय त्याला भरपूर निगेटिव्ह कमेंट यायला लागले. तुम्ही म्हणते कसं तुम्ही असा व्हिडिओ टाकला, तर ठीक आहे ना, माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना माझ्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे, त्याच्यामुळं मी टाकते व्हिडिओ. तर तुम्ही असं मला काय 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 बोलताय, हा तुम्हाला मला बोलण्याचा अधिकार नाही आहे. तुम्ही मला असं कसं रॉंग, बरेचसे आता त्या त्या व्हिडिओला कमेंट करणारे लोक आहे ना, हाय व्हिडिओ बघत असतील म्हणूनच मी बोलते. तुम्ही मला रॉंग क कमेंट करताय तो तुम्हाला अधिकार नाही मला काहीही बोलण्याचा. किंवा माझ्या मुलाने काय केलं आहे काय नाही ते सिद्ध नंतर होईलच, जे आहे ते आम्ही त्या गोष्टीला सामोरं जाऊ. आम्ही आमच्या मनाची तयारी केलेली आहे, जे होईल ते होईल. आता माझ्या मुलाची तारीख आहे, अजून एक दोन महिन्यानंतर तारीख आहे, तर जाऊ आम्ही त्या तारखेला, बघू काय होतं काय नाही, पुढची प्रोसेस काय काय नाही. तर मग त्यांनी असं काही माझ्या मुलांनी ठोस फार लई मोठा गुन्हा नाही केलेला. आणि माझं मी त्याची आई आहे, मी तर हेच सांगल जे मला दिसतंय, ठीक आहे ना. चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, बाय. चला मग.
तर मग
<laughs> तू आहे तर मला बरं वाटतं ग, तुझ्यामुळं जगते ग लाडो, तू लई छान आहे ग माझी लाडो. आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
मम्मी ते करा.
हा <laughs> चला चला बाय.
चला बाय.
आता तू बंद करती?
मम्मी अभी हो गया.
हाँ हो गया?
मम्मी अभी हो गया. हो गया.
नहीं ना, अभी थोड़ा और बात करेंगे ना.
अभी हो गया.
हो गया, ठीक है, बंद कर दीजिए.